मित्र हो, ज्याच्या पोटी लेकीचं माप, जगी सर्व सुखी ते मायबाप. कन्या म्हणजे काही तणाव, टेन्शन्स नव्हे, तर आजच्या जगात कन्या म्हणजे दहा मुलाबरोबरची टेन सन्स असते. एकदा एका बापानं आपल्या मुलीला विचारलं बरं का, बाळा तुझं प्रेम कुणावर अधिक आहे, माझ्यावर की तुझ्या नवऱ्यावर? यावर मुलीनं फार सुंदर उत्तर दिलं बापाला. ती म्हणाली, बाबा मला नक्की नाही सांगता यायचं, पण मी जेव्हा तुम्हाला पाहते तेव्हा मी त्याला विसरते, पण जेव्हा मी त्याला पाहते तेव्हा मला तुम्ही दिसता. आपण आपल्या मुलीला बेटा म्हणू शकतो, परंतु आपण आपल्या मुलाला बेटी नाही म्हणू शकत. म्हणूनच मुलगी खास असते बरं का. हा कन्यांचा आठवडा आहे. आपल्यालाही जर कन्या असेल, जिच्याजवळ आपल्या आसपास असण्यामुळेही आपलं जीवन सुसह्य होत असेल आणि जिच्यावर तुमचे तुमच्या श्वासा इतकेच प्रेम असेल आणि तुम्हाला आपल्या कन्येबद्दल अभिमान असेल, तर ज्यांना मुली असतील त्या सर्वांना पुढे हे जर नक्की पाठवा. कारण मुलगी म्हणजेच आनंद, मुलगी म्हणजेच परी. ज्या ज्या कुणाला मुली असतील त्या सर्वांचं अभिनंदन. कारण अहो मुली घरातल्या पोपटाप्रमाणे असतात. ती जेव्हा बोलते ना तेव्हा अखंड बडबडत असते आणि प्रत्येक जण म्हणतो, चुप राहा, पुरे झाले का आता. जेव्हा ती चुपचाप असते ना तेव्हा आई काळजीने विचारते, तू बरी आहेस ना ग? बाप विचारतो, आज घर शांत शांत का वाटतंय? भाऊ विचारतो, रागावलीस का ताई? आणि जेव्हा लग्न होऊन ती सासरी जाते ना तेव्हा सर्वच म्हणतात, असं वाटतंय की घरातली सारी मज्जाच संपली. ती म्हणजे घरातलं सतत वाजणारं संगीत असतं बरं का. जगातील तमाम भावनाशील, सुंदर, छान, गोड आणि साध्या सरळ कन्यांना हे समर्पित आहे. अर्थातच सर्वच मुलींना, कारण मुलगी असल्याचा मला सार्थ अभिमान आहे. कारण आमच्यामुळं सगळीकडे चहलपहल असते बरं का. स्त्रीचा एक अतिशय खास गुण असतो, मिठासारखा. तिच्या अस्तित्वाची जाणीवसुद्धा होत नाही, पण ती नसली ना तर सारं काही अळणी होऊन जातं. मित्रो, आपल्यासारख्या प्रेमळ बहिणींना, मुलींना आणि आपल्या सर्व मैत्रिणींना हा लेख पुढे पाठवा.